नमस्कार, माझे नाव कान्हा केदार देशमुख आहे. माझा गट गट क्रमांक दोन. मी इयत्ता दुसरीत शिकतो. मी शिवशांती श्लोक म्हणणार आहे. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. आता असतो. हे शिवदेवता, कृपया माझे हात, पाय आणि मुख असे सर्व शरीर कर्म करणाऱ्या डोळे, कान, मनी मनाद्वारे कळत ना कळत झालेल्या अपराधांबद्दल मला क्षमा कर. हे शिवदेव शंभो, हे महादेव शंभो, आपणच दयेचे सागर आहात. आपला विजय असो.